हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आता घरातला आवरलेला आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आपल्याला मटकीची ऑर्डर आहे, त्याच्यामुळं जायचं आहे मटकी घेऊन मटकी द्यायला. तर दाजीन मी निघालेला आहे आवरून. दाजी तिकडे पलीकडच्या घरामध्ये मटकी भरत आहेत. तर खूप भारी वाटतं अशी ऑर्डर वगैरे आल्यावर. आणि बघा आमची हेअरस्टाईल कशी काय चालली, हेअरस्टाईल. आणि सुट्टी असलं की लेट उठायचं, लवकर आंघोळ नाही करायची, मम्मीला त्रास द्यायचा.
आज इकड बनवलाय.
कसला रेकॉर्ड?
आज एक वाजेपर्यंत झोपून राहिले.
एक वाजेपर्यंत. आता किती वाजले? एक वाजली काय? आता वाजलेत सव्वा नऊ. आणि खोटं बोलतो का?
आपण बारा वाजेपर्यंत झोपलोस की.
बारा वाजेपर्यंत कसलं? आता सव्वा नऊ वाजलेत, आठ वाजेपर्यंत झोपलो होता. आणि बघा इकडं दिवाणवरती एक चादर आणली काल खरेदी केली. आणि ही आहे माझी साडी. तर मला म्हटलं ब्लाऊज शिवावं, माझी मशीन बिघडली, मला येतात ब्लाऊज शिवायला, तर आपल्या मशीनचा थोडा प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम करणारा माणूस कोण आहे माहिती का? <laughs> का पळून गेला. त्यांनी ते जे प्रेस करायचं असतं ते ॲटोमॅटिक मशीन आहे, तर त्याचं ते फोडलंय, तर ते मागवलंय. तर आपल्या इथं जे आहे ना तिथे गेले होते, तर तिथे नाही भेटत, ते पुण्यावरून मागवावं लागतं म्हणतात. आता त्यांना पण सांगितलंय. आणि बघा ही साडी मला माझ्या मानलेल्या आईने दिलेली आहे. आता ती कधी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवत. तर खूप छान साडी. आणि साडी किती रुपयाची ह्याच्यापेक्षा ती किती प्रेमाने दिली हे खूप महत्त्वाचं असतं. तर काढून ठेवले, मला सुचत नाही त्यातला पदर कोणता आहे आणि काय कसं करा नाही, दुसऱ्या साड्यांमधलं कळतं पण हिचं काहीच कळलं नाही. तर बघूया चला आता मटकी देऊन आल्याच्या नंतर ना मला ती साडी ब्लाऊज शिवाय टाकायचा आहे. आणि बघा इकडं तर आमच्या मॅडमने अजून आंघोळ केलेली नाही. दादी आलता मटकी लाव का ताई, ताईने खाली डोकं घातले आणि दाजी मटकी भरते, तुम्हाला दाखवते.
काय रे दादी, दात थांबा.
आणि तुमच्या दादींचं काम चाललं इकडं मटकी भरायचं. तर बघा ही मटकी अशी छानशी कशी मोड आल्यात बघा, किती पांढरं शुभ्र मटकी दिसती, सुंदर अशी दिसती का. आणि दाजी भरतात मटकी. आता मला मटकी भरू लागायची, आम्हाला त्यांना वेळेत नेऊन दिलं पाहिजे, आहे का नाही? मटकी आपली चांगली असती म्हणून लोक घेतात. पण आता त्यांच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम, एवढी सगळी ही पोतभर मटकी भरेल आहे ना हो, आहे ना? किती किलो? तीस ना? तर तीस किलो मटकी द्यायची. तर दाजींनी पोतं वगैरे आणले. तर चला आता दाजींना मटकी भरू लागते.
इथून लय भारी उजेड पडतोय.
हो का?
तर चला मटकी भरून झालेली आहे आपली आणि आता निघालोय आम्ही मटकी द्यायला. तर आता टू व्हीलर काही नेणार नाही, कारण तुम्हाला माहिती टू टू व्हीलरचा आपल्या थोडासा घोटाळा आहे, म्हणजे चालू होत नाही. तर आपण मोठीच गाडी घेऊन चाललेलो आहे. तिकडे दाजी गाडी चालू करत आहेत. आता मी पण निघाले. तुम्ही म्हणता दाजींबरोबर पूनमताई तुम्ही नेहमीच जाता, तर माझं बाकीचं पण काम आहे त्याच्यामुळं जाणार आहे. आणि बघूया आता दिवाळीला, ह्या दिवाळीला आपल्या टू व्हीलर पण घ्यावा लागेल, कारण लागते आपल्याला टू व्हीलर वगैरे. इथं थोडकं स्टेशनला वगैरे जायचं म्हणलं की टू व्हीलरच लागते, मोठी गाडी नेणं शक्य होत नाही. तर चला आता निघाले मी. आणि आबा आलेले आहेत मटकी विकून. विकली का आबा मटकी? तर आबाची मटकी संपली बऱ्यापैकी वाटतं. तर सकाळी लवकर जातात आबा मटकी विकायला. चाललोय आबा, येतो माघारी. मटकी वगैरे दिली आणि इथं आलतो. तिथं बघा इथं डीपी किती जळली मोठी डीपी पिटली रोडला.
पेटली रोडला.
आता बार होईल काय त्याचा?
असू द्या, चला. नाही होत.
मग पाणी बिबीनी मग का मारत नाही?
नाही, फोन केला असेल फोन.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही जेव्हा मटकीची ऑर्डर घेऊन चाललो होतो तिथं, म्हणजे ते घर जिथं आपल्याला मटकीची ऑर्डर द्यायची होती ते घर जरा हे आत होतं. तर आम्ही जाताना अचानक मोठ्याने आवाज आला तर आणि इथं शॉर्ट सर्किटमुळं डीपीनी पेट धरला. तर आम्ही पाच मिनटं तिथं थांबलो आणि नागरिकांनी रोडला दगड वगैरे टाकले जेणेकरून वाहने. तर मटकी देऊन घरी आलेलो आहे. बराच वेळ झालो, खूप गरम होतंय घरामध्ये, असं वाटतंय प्रचंड पाऊस येणार आहे. आणि चला आता दाजींचं काय चाललंय, चिवताईचं ओमचं काय. आणि चिवताईने माहिती आहे का आम्ही येऊस्तपर्यंत आंघोळ नाही केली. आता मी हिटरला पाणी तापत लावलेलं आहे आणि आंघोळ घालायची बघा इकडं. सुट्टी असली की पारूचं पण राहायचं, मोबाईल पण जास्त बघायचा. इकडं बघा, इकडं बघा. आणि ओमनी काय गिफ्ट आणलंय ते तुमच्याशी उद्या शेअर उद्या शेअर करणार आहे.
खायला काय आणलं का नाही?
खायला मम्मी पप्पा बाहेर गेले की नुसतं खायला पाहिजे. आणि इकडं आल्यात बाप्पू जेवायला.
झालं
जेवण झालं का?
झालं झालं झालं.
आणि आता बापूंना दिलंय हाकलून, त्यांच्या घरी हाकलून दिलं आता बापूंना.
हा. कुणी?
आम्ही हा हा दिले दिले आम्ही.
काय कारण? माझं ए? हाकलून मला नाही, सुनाने हाकलून दिलं.
तुम्हाला माहिती पूनम ताई खोटं बोलत नाही.
सुनाने हाकलून दिलं नाही, अजिबात नाही.
मग मग कुठे गेले तुम्ही?
नाही दिलं. घरी गेलं, घरीच आहे.
तुम्ही दिसत नाही आता, दिसत नाही व्हिडिओ मध्ये
दिसतो की हे काय आता.
आता.
हा, हाकलून नाही दिलं मला.
दिलंय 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 सुनानी दिलंय.
नाही दिलं, नाही नाही दिलं हाकलून.
सांगा की खरं खरं सांगा की सुनानी हाकलून दिलं.
पो- पुरावा देत नाही मी तर. नाही दिलं मला हाकलून. नाही दिलं, नाही दिलं, नाही दिलं हाकलून. येतोय जातोय मी काय इथंच आहे, इथंच आहे.
काहीच बोलायचं कळा ना बापूंला. बापूला काहीच बोलायचं
नाही हाकलून दिलं मला.
खायचा रवा खायचा का?
नाही. नाही लेकानी सुनीने हाकलून दिले बाप.
नाही नाही.
तुम्हाला खोटं बोलती का पुन्हा? तर असं सहज म्हणलं बापूंला हाकलून दिलं, असं काही नाही. बापूंला हाकलून वगैरे काही दिलेलं नाही, नाही तर मनावर घेता नाही. काय साडी बघताय का?
हा, दोन्ही तोंडाने बोलतो आम्ही.
आम्ही दोन तोंड आहे.
आणि बाप बापूने मला ही साडी आणली बरं का.
हे नको खरं नाव माझं खराब. चालू माझं.
बापूला घाबरते तुम्हाला, सुनाला घाबरते नाही का रे?
सध्या सुनांचं राज्य आहे, सुनांचं राज्य आहे, सुनां सुनांचं राज्य आहे, भ्यावं लागतं.
काय काय पण काय पण नका म्हणू काय. हम्म.
नवऱ्याचं
नाही, बापूने मला साडी घेतली, दोन हजार रुपयाची साडी घेतली बापूने मला, दोन हजार रुपयाची साडी घेतली.
रामकृष्ण हरी बघ.
खरं मला, खरं बोला, खरं मला, खोटं बोलत नका जाऊ.
नाही.
मम्मी, बापूने तुला साडी, मला पण पाहिजे, मला ड्रेस पाहिजे.
बापूला घाबरत्या. चिव चिव घेतली का नाही?
बापूने मम्मीला साडी घेतली, मला ड्रेस पाहिजे. मला काय
कापलं कापलं नाही याला.
नाही कापायचं आता.
बापू पैसे काय करा, बापू पैसे काय करा, बापू पैसे काय करा, आम्हाला काय केलं पाठी चावली नाही.
तर चला, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. थोडीशी गंमत कॉमेडी केली, हसत खेळ जर. तर चला सगळ्यांना बाय बाय.
कुठे पाटील चावडीला
दाजी आणि बाप्पू निघाले आता स्टेशनला.
किती आता इथून तर पदर आहे ना,
डिझाईन दिलाय ना. हा,
काय समजा नाही त्याचा ब्लाऊज कुठे, काय समजा ही ताय का हा आहे, त्याला कन्फ्युजन झालं या साडीचं.
मग एवढं डबल नाही नाही एक अस्तर अस्तर होऊ शकतं, अस्तर होऊ शकतं असं डबल. नाही नाही हे ना
बापू बघा सुनबाईची साडी किती आवडीने बघतात, कोणता ब्लाऊज पीस आहे.
ऐक ना, असं अस्तर आहे पुन्हा ही डबल, ही अस्तर आहे आणि ही वरून आहे.
नाही बापू, हो का इकडं पण आहे, नाही हो का हे पण आहे, इकडं पण आहे.
तेवढीच पैसे काय काय
हो का या पदर आहे का काही, काहीच कन्फ्युजन झालंय सगळं,
इथून पदरला दिलंय
हा पदर तिकडे आहे
एवढा दिलंय बस.
लय कन्फ्युजन झालंय या साडीचं.
आणि ते इकडे बी काय आहे का मग?
हा, तिकडं पदर
ती नाही आता साडी
हे इकडं नाही आहे, इकडं नाही, बरोबर आहे. हे शंभर टक्के अस्तर आहे आतून.
तो आहे बापू.
आणि
नाही नाही आज तर आपण घ्यावं लागतं बापू.
अरे कंपनीत पातळ दिले पूनम, किती पातळ आहे विचार हो ह्यात किती फरक आहे.
नाही नाही नेसता नेसता पण असेल.
अरे नाही बाई, अस्तर
अहो
काय माहित काय डबल दिला असेल तरी काय सांगता येत.
आहे, अस्तर आहे, नाही नाही अस्तर आहे.
एवढा पट्टा दिलाय म्हणजे काहीतरी
आणि हे अस्तर आहे.
तर बघू आपण, थांबा मग असतं रे. थांबा थांबा बापू, आता जोडून बघते साडी किती मोठी आहे काय नाही समजा नाही, त्याचं लय कन्फ्युजन झालंय साडीचं.
बर हा बघ बघ बघ.
मला ब्लाऊज शिवायचं आहे.
साडेचार फुटाची बाई आणि सहा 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 मीटरची साडी कुठं गुंडाळायची?
हां हां बापू बरोबर आहे बघा, हो साडी बरोबर आहे, तेच आहे तेच आहे, ब्लाऊज पीस हाच आहे.
मग ते कसं काय करणार आता ते?
हो का हा आहे.
मग मग काय ही डिझाईन निर्यात येते का?
हा नाही नाही ही आपलं नेसता पण असेल
मध्ये मध्ये गुंडाळा नेस्टापणा.
हां मग हे तेवढाच ब्लाऊज आहे म्हणायचं.
असं नाही, एक सेम टू सेम. या हा ब्लाऊज आहे, पीस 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 आहे हा
म्हणजे घडी घालून
कापता. आणि आजीचं चाललंय इकडं ज्वारीचं दळण. ए ज्वारी लय भारी ना ग, कशी किलो आणली ग?
काय माहित
तर आजी इकडे दळण करती आणि आबाचं इकडे चाललंय सशांना जाळी बनवायचं.
कुठे काढल्या काय नाही ना?
साईडनी पोती वगैरे लावलेत अशी
पोती खाली तळापर्यंत त्याला विटा लावा लागतो, उभ्या उभ्या लावा लागतो.
विटा लावायचे. तर आबाचं चाललंय बघा अशी जाळी
तळात नाही विटा लावलं म्हणजे काय होईल?
होय, अजून आबा तीन कुठे कुठे आबा?
करायचं चाललंय. अगोदरची जाळी आहे आमच्या शेळ्यांची.
हा
अजून तीन कुठे कुठे?
ठीक आहे,
एक दोनच आहे, ही दोनच झाले अजून.
आणि आता बाप्पू निघाले स्टेशनला. जा की मग, जायचं इथं पाऊस पाण्याचं.
आपण करून देते.
काल मला त्या किरळे केसावाला भेटला होता.
आता दाजी आणि बाप्पू निघालेत स्टेशनला.
दोन दोनच कांडरा तिथे दोनच
दाजींचं काय काम आहे त्याच्यामुळं.
पप्पा
चार हजार काय म्हणले?
आणि दाजीनी श्रावण महिन्यात चप्पल पाळलेली आहे, पूर्ण श्रावण महिन्यात चप्पल घालत नाही ते. Bye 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 bye.
bye bye, चला.